सायन कोळीवाडामधील महायुतीच्या 5 उमेदवारांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भरला अर्ज, ज्यामध्ये पूजा कांबळे यांनी वॉर्ड क्रमांक 173, मानसी सातमकर यांनी वॉर्ड क्रमांक 175, पुष्पा कोळी वॉर्ड क्रमांक 181, शमाभी सरदार वॉर्ड क्रमांक 179, तृष्णा विश्वासराव वॉर्ड क्रमांक 180 मधून उमेदवारांनी आज सायनमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुती ने मंगेश सातमकर यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्यामुळे सातमकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सायन कोळीवाडामधील सर्व महायुतीच्या उमेदवारांना विजयी करू, असा विश्वास यावेळी नागरिकांनी दाखवला.
एवढे वर्ष मिस्टरांना मदत केली आहे सगळ्या कार्यात. आता फील्डवर काम करायची सवय करणार आहे आणि बघू त्यांच्या कार्यामध्ये किती हातभार लावता येतोय मला. म्हणजे ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन मी मनापासून.
मनामध्ये भरपूर उत्साह आहे आणि नागरिकांचा, सगळ्या जनतेचा विकास करण्यासाठी खूप इच्छा आहे आणि प्रतीक्षानगर डेव्हलपमेंटसाठी पण खूप आम्ही प्रयत्न करणार.
तुम्ही युवा आहे, युवाला कसं तुम्ही
युवाला युवाच्या थिंकिंगने जाणार आणि त्यांचे जे प्रश्न असतील ते आम्ही नक्की आपल्या सगळ्या शिवसेनेच्या वतीने आम्ही सगळे ते सॉर्ट आउट करू.
हो, आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज खूप या ठिकाणी गर्दी आहे. 175 क्रमांक वॉर्डमधून माझ्या मिसेस मानसी सातमकर यांनी फॉर्म भरलेला आहे इथे. आता आता त्यानंतर मग डेव्हलपमेंटची कामं वगैरे, तसं माझ्या प्रत्येक कामामध्ये त्यांचा सहभाग असतो. त्यामुळे जनरली त्यांना कामं काय असतात त्या विभागाची त्याची कल्पना आहे. कसं असतं की सगळ्याच ठिकाणी डेव्हलपमेंटचं जे आहे ते अगदी एकदम होणार नाही, पण हळूहळू प्रयत्न करणार. माझ्या मार्गदर्शनाखाली त्या काम करतील आणि एक चांगलं काम विभागामध्ये आपण करू. कारण गेली अनेक वर्ष मी स्वतः म्हणजे तरी पण 35 वर्ष झाले मी या शिवसेनेच्या माध्यमातून कामं करत आलेलो आहे. तर आतासुद्धा माझं मार्गदर्शन त्यांना असेल आणि मुळात त्यांची काम करण्याची इच्छा आहे, त्यामुळे जी काही कामं असतील ती आपण तडीस नेण्यासाठी प्रयत्न करू.
गटर मीटर वॉटरच्या मुद्द्यावर जर बघितलं तर कुठल्या मुद्द्यावर फोकस?
गटर मीटर वॉटर हे सगळ्याच विभागामध्ये म्हणजे संपूर्ण आपल्या सायन कोळीवाडा विधानसभामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये हे आहे. तर त्या संदर्भामध्ये त्याच्यावरती आपण ॲक्च्युली कन्सन्ट्रेट व्हायला पाहिजे, कारण सगळं झोपडपट्टीचा परिसर आहे. काही एक दोन विभाग जर सोडले, 172 वगैरे किंवा आणखीन काही विभाग सोडले तर बाकी संपूर्ण आपल्याकडे स्लम आहे आणि या स्लममध्ये हीच गटर मीटर वॉटर हीच जास्त प्रश्न असतात. पाण्याचा प्रश्न असतो, गटरांचा प्रश्न असतो. तर त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी तिला संपूर्ण कल्पना दिलेली आहे. त्यामुळे माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे की ह्या विभागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतील.
जो माझा जो काय अनुभव असेल तो अनुभव मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन आणि लोकांची सेवा करणार. असं काही नाही आहे. आणखीन काय त्यांची असेल रणनीती तर त्यांनी निवडणुकीमध्ये त्याचा वापर करावा, पण आम्हाला बिलकुल त्याची काय खात्री हे नाही आहे, बिलकुल चिंता नाही आहे. ठीक आहे, ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी काम करावं, कारण आमचं एकच ध्येय आहे की बाकी कोण काय करतो त्यापेक्षा मी काय करू शकेन हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही हेच ठरवलेलं की आम्ही काय लोकांसाठी करू शकतो त्याचा आम्ही विचार करणार आणि त्या पद्धतीने काम करणार.
आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगतो की आमच्या मंगेश सातमकर साहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांनी आज या 5 सीटा दिलेत आणि या सायन कोळीवाडा विधानसभेच्या अटीच्या अटी महायुतीच्या सीटा आहेत. ते आम्ही भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एक दिलानं काम करून कुठल्याही परिस्थितीत सगळ्या अटीच्या अटीसाठी 16 तारखेला सायन कोळीवाडा विधानसभेचा पहिला निकाल असेल की मंगेश सातमकर साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या 5 सीटा आणि भाजपच्या राहिलेल्या उर्वरित 3 सीटा अशा अटीच्या अटी सीटा या विधानसभेत निवडून येतील, एवढीच या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.